मी ॲडव्होकेट विजय कृष्णराव खरात. माझी इस्लामपूर येथे विज्ञ चेंबर्स म्हणून लीगल फर्म आहे. याचं कोल्हापूरमध्ये देखील ऑफिस आहे. मी I B एफच्या या संस्थेचा स प्रथमपासून स्थापनेपासूनचा सभासद आहे. दर महिन्याच्या ज्या सोळा तारखेला I B एफमार्फत कॉन्फरन्स परिसंवाद घेतले जातात, याचा निश्चित सर्व व्यावसायिकांना देखील फायदा होतोच. मला देखील या I B एफच्या संकल्पनेतून आजपर्यंत गेली चार ते पाच वर्ष मी याचा संस्थेचा सभासद आहे. तेव्हापासून मी मला निश्चितपणे त्याचा फायदा झाला. आपल्या इथं इस्लामपूरमध्ये ही संकल्पना ज्या प्रतिदादांनी आपल्या इथं कार्यान्वित केली त्याचाच मी पहिल्यापासूनचा एक साक्षीदार आहे. आणि तेव्हापासून मी पाहतोय की नवीन इथं व्यवसाय कुठलाही छोटा नसतो, तो व्यवसाय मोठा केला जातो काही प्रयत्नांनी, आणि ते प्रयत्न I B एफच्या मार्फत घडवले जातात. सर्व सभासदांच्यामध्ये होणाऱ्या परिसंवादातून एकमेकांची चांगली ओळख निर्माण झाली. यातून व्यवसायवाढीला सुद्धा एक चांगला ब- मदत प्रत्येकालाच होत असते अशी भावना या I B एफच्या माध्यमातून मला वाटते. आपण सर्वांनी सुद्धा या या संकल्प जो काय प्रतिदादांच्या माध्यमातून चालू आहे ही खरं तर अतिशय प्रेरणादायी संकल्पना दादांची आहे. आणि त्याच्या पाठीमागं I B एफचा जी काही टीमवर्क आहे, हे टीमवर्क दरवर्षी जे बदललं जातं त्या नियोजनामधून प्रत्येक वेळी नवीन नवीन गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात. आपण अगदी छोटे व्यावसायिक असा माझं आपल्याला आव्हान आहे की अगदी छोटे व्यावसायिक असू दे, परंतु वाळवा तालुक्यातील ही जी काही I B एफची संकल्पना आहे ही राज्य पातळीवरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये भविष्यामध्ये राबवली जाईल अशा प्रकारची I B एफची या संकल्पना आहे. या I B एफच्या या या संकल्पनेला जे आपण सर्वांनी सर्व छोट्या मोठ्या व्यावसायिकांनी मदत सहकार्य करण्याची गरज आहे. आपण सर्वांनी त्या ठिकाणी, कारण आपल्यालाच यामध्ये आपल्या व्यवसाय वाढण्यासाठी यामध्ये लाभ होण्याची आपल्याला आपल्यालाच मदत व्यवसायामध्ये मदत होण्याची ही संकल्पना आहे. तर आपल्या सर्वांनी या I B एफचं सभासद व्हावं आणि त्यातून आपल्या व्यवसायवाढीला आपण आपल्याला चालना मिळेल अशा प्रकारची आशा मी आपल्याला व्यक्त करतो.